pali maharashtra तील अष्टविनायकापैकी एक प्रसिद्ध ठिकाण. याच्या बाजूलाच एक अजस्र असा पगडीच्या आकाराचा किल्ला दिसून येतो. हाच तो sarasgad. सरसगडावर खोपोली किंवा कर्जत रेल्वे स्टेशन पासून येता येते. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन नागाठाणे होय. हा किल्ला पुण्यापासून 110. सरसगडाचे बांधकाम यादवकालीन असून 1346 मध्ये मलिक अहमद निजामशाह यांनी सिंहगड, तोरणा, पुरंदर किल्ला जिंकल्यानंतर तो कोकणात उतरला. त्यानंतर त्याने कोरीगड, सुधागड, sarasgad हेही जिंकून घेतले. नंतर छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्यात हा किल्ला दाखल केला. नारो मुकुंद यांना शिवरायांनी सबनिशी दिली व देखभालीसाठी 2000 होन ही सरसगडाला देण्यात आले. नंतरच्या काळात भोर संस्थानाकडे या किल्ल्याची व्यवस्था होती. सरसगडाची देखभाल 1948 पर्यंत भोर संस्थानाकडे होती. संस्थाने खालसा झाल्याने नंतर मालकी सरकारकडे गेली व डागडुजीकडे दुर्लक्ष झाले.
गुड मॉर्निंग मित्रांनो. पुन्हा आपण एकदा आता सह्याद्रीमध्ये भटकंतीला चाललेलो आहे, ते म्हणजे पगडीचा किल्ला. याला पालीचा किल्ला किंवा sarasgad असेही म्हटले जाते. आपण आता बल्लाळेश्वर मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर, आपण बल्लाळेश्वर गणपती मंदिराच्या इथून आल्यानंतर हा रस्ता सुधागडकडे जातो. इथून बाजूलाच आपल्याला सरसगडकडे जाणारा रस्ता आहे. इथे समोरच गडाबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्या बाजूनेच आपल्याला आता वर जायचे. ते थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे sarasgad killa दिसतो. इथून आपण डावीकडे न जाता इथे फलक लावलेले आहेत किल्ल्याकडे जायला. इथूनच आपल्याला सरळ जायचे. मी असं निघालेलो 7 वाजता. इथे यायला कमीत कमी 2 ते 2.5 तास लागले आम्हाला बदलापूरून यायला. माझ्या जोडीला आहे भावेश. एका छोट्याशा पठारावर आलेलो आहे आणि इथूनच आता आपल्याला वर सरसगडाकडे जायचे. तासानंतर आपल्याला पुढे आल्यानंतर थोडे एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. पाठीमागे आपण sarasgad बघू शकता. गडावर जायला कमीत कमी 3-4 तास लागतात, म्हणजे संपूर्ण गड बघण्यासाठी. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो, कारण आपण सावकाश आरामात चाललोय. खूपच ऊन आहे. उन्हामध्ये चालताना तुम्ही काय परिस्थिती होते ते बघू शकत असाल. थोडा पुढे आल्यानंतर आपल्याला इथे काही पायऱ्या आताच्या काळात तयार केलेल्या आहेत, जेणेकरून गडावर जाण्यास सोपे व्हावे.
आल्यानंतर आपल्याला ह्या कातलात खोदलेल्या पायऱ्या लागल्यात, इथूनच आता आपल्याला वर जायचे. आता आपण सरसगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आणि इथे आल्यानंतर आपल्याला एक छोटीशी गुहा बघायला मिळते. जसे विकटगडलाही बघितले आपण आणि कलावंती आणि प्रबळगडलाही तसेच आहे. चला आता आपण आतही जाऊया, नंतर वरती जाऊया. इथे आल्यानंतर छोटीशी गुहा आहे. इथून थोडं पुढे गेल्यानंतर पुन्हा एक छोट केलेलं जागा, तीन प्रकार. ते आल्यानंतर आपल्याला 10 बाय 10ची एक रूम बघायला मिळते. गुहेत पूर्णतः अंधार आहे, काही दिसत नाही. कमीत कमी 10 बाय 15ची ही गुहा असू शकते. छोटी गुहा आहे, परंतु थोडा रिस्की पण आहे, कारण आतमध्ये काय साप वगैरे असू शकतो. आणि सरसगडचे प्रमुख वैशिष्ट्य म्हटलं तर इथे कातलात खोदलेल्या 96 पायऱ्या आणि त्याचा थरारक आता आपण अनुभवणार आहोत. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे कातलात खोदलेल्या पायऱ्या जसे बघायला मिळतात. दोन्ही डोंगराच्या मधोमध या खोदलेल्या आहेत. इथूनच आता आपल्याला वरती जायचे. इथून आता कातलात खोदलेल्या पायऱ्या लागल्यात. हे एकूण 96 पायऱ्या आहेत आणि खूपच थरारक आहेत.
9 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला बाजूलाच भक्कम अशी तटबंदी लागते. हा दिंडी दरवाजा आहे. समोरच आपल्याला दिंडी दरवाजा लागतो. तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी काही दगडात खोदलेल्या देवळ्या दिसून येतात. दरवाजातून वर आल्यानंतर आणखी थोडे पायऱ्या लागतात आपल्याला. दिंडी दरवाजापासून आपण वर आल्यानंतर आपल्याला इथे काही वाड्याचे अवशेष दिसून येतात पायऱ्यात. इथूनच आपल्याला बालेकिल्ल्याकडे जायला रस्ता आहे. पहिले आपण या साईडला फिरूया, नंतर वर जाऊया. ते काहीतरी खांब टाकण्यासाठी दगडात होल केलेले आहेत. स्वराज्याचा भगवा. पाठीमागे आपण pali हे शहर बघू शकता. श्री अष्टविनायक येथील बल्लालेश्वर गणपतीचे प्रमुख स्थान. इथे आल्यानंतर काही थोडे तटबंदीचे अवशेष आपल्याला दिसून येतात.
बाजूला एका पाण्याचे टाके आहे, परंतु आता ते पिण्यायोग्य नाही, खूपच शेवाळ आहे. हे बघा, दरवाजापासून वर आल्यानंतर आपल्याला इथे बालेकिल्ल्याकडे जायला रस्ता आहे. ते पायऱ्या आहेत, त्याच्यावरूनच जायचे आता आपल्याला. पुढे आल्यानंतर आपल्याला अशी तटबंदी बघायला मिळते. ते कसलेली मूर्ती मला वाटतं गणपतीची आहे. बाजूलाच पाण्याचा भला मोठा टाका आहे. आतमध्ये एक गुहा आहे, खूपच मोठी आहे. औदुंबर हौद लागते. खूपच मोठे आहे, खूपच मोठे आहे.
इथे पण एक खांबटाकी दिसून येते. हे पूर्णतः कातलात खोदलेले आहे.
इथे पुढे आल्यानंतर आपल्याला येण्याचा हौद म्हणून एक टाका लागतं, खूपच मोठे. समोरच आपल्याला आता शस्त्रागार दिसून येते. बघितल्यानंतर आपल्याला त्याच्या समोरच्याच बाजूला एक अलीकडच्याच कालामध्ये एक छोटासा चोर दरवाजा सापडला आहे. दुर्गवेद युवा मराठा फाउंडेशन या संस्थेमार्फत त्याचा शोध लावला आहे आणि हा खालच्या साईडला आहे, तो मी आता तुम्हाला दाखवतो.
इथून पुढे आल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे एक दगडात खोदलेली गुहा लागते. इथून खाली उतरायला पायऱ्या आहेत. चा वापर कशासाठी होत असेल, कदाचित अन्नधान्य किंवा दारू कोठार असू शकते. बाजूला एक तसे. इथे आल्यानंतर आपल्याला एक पुन्हा गुफा टाईप काहीतरी दिसते. खाली उतरायला पायऱ्या आहेत. कशासाठी वापर होत असेल हे काही सांगू शकत नाही. इथे पुढे आल्यानंतर आपल्याला एक छोटासा दरवाजा लागतो खालच्या साईडला जायला. समोर हे आपल्याला जुन्या पायऱ्या दिसतात खाली ना, समोरच बघाल तर भक्कम अशी तटबंदी आणि इथे बाजूलाच महादरवाजा येते. आता आपण महादरवाजा बघायला चाललोय. हा गडाचा प्रमुख दरवाजा होता, परंतु आत्ताच्या घडीला हा मार्ग कमी प्रमाणात वापरला जातो.
बाजूलाच काही वाड्याचे अवशेष आहेत. वाड्याच्या बाजूनेच आपल्याला एक दिंडी दरवाजा लागतो खाली जायला. आपल्याला वर जायचे. हा समोर बुरुज दिसतोय. आत्ता आपण इथून वर आलेलो आहे आणि समोरच बघाल हे तटबंदी बघायला मिळते. तासानंतर आता फायनली आपण केदारेश्वर मंदिरापाशी पोहोचलेलो आहेत. हा खूपच घामाघूम झाले, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्याने आत्ता कमीत कमी 12 वाजलात आणि एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये आम्ही आलो आहे, त्यामुळे खूपच थकवा पण जाणवते.